नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या युट्यूब चॅनल मध्ये तर या व्हिडिओ मध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे तर संपूर्ण कांदा भावविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि हे सगळ्या बलॅक वनी दाबा जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात आज दुपार नंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तर बाजार समिती आहे पारनेर आवक आलेली आहे चार हजार नऊशे अकरा क्विंटलची किमान राही एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त राही चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राही तीन हजार पाचशे रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण आवक आलेले आहे सहा हजार चारशे पन्नास क्विंटलची किमान राही एक हजार पाचशे शे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण जर आहे तीन हजार आठशे रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे सांगली हवा कलेली आहे दोन हजार चारशे एकोणचाळीस क्विंटलची किमान आहे एक हजार सातशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण आहे दोन हजार नऊशे पंचाहत्तर रुपये तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद